बरोबर पाच वाजले तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज मुळ्याचा पराठा बनणार आहे, फ्लॉवरची भाजी. हे बघा, उठलात का दोघं पण? आज मी बॉस आहे. उठला प्रितीश? हां, उठा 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 उठा. आहो, रनिंगला जायचंय ना?
Good morning.
दिसत नाहीये तुम्ही. मी फ्लॅश लाईट नाही चालू केलेली.
दोन मिनिटे.
बरं, दोन मिनटं नाही, एकच मिनटं. चला, मी लागतीये कामाला.
चला एक ना secret सांगते. जेव्हा आपण लहान होतो तेव्हा काल्पनिक खेळ खेळायचो. ते काल्पनिक असूनसुद्धा आपल्याला किती खरे वाटायचे त्यावेळेला, हो की नाही? तर आत्ताही जेव्हा आपल्याला एखादी गोष्ट हवी असेल तेव्हा अगदी असंच करायचं आहे. आपल्या अंतर्मनामध्ये एक कल्पना रुजवायची की आपल्याला जी गोष्ट हवी आहे ती आत्ता आपल्याजवळ आहे आणि अगदी त्याच आविर्भावात राहायचं. सगळं काही तसंच इमॅजिन करून राहायचं. जर आपल्याला एखादा चांगला मित्र हवा आहे तर आपल्या जीवनात आत्ता एक खूप चांगला मित्र आहे अशी कल्पना करायची. ज्या क्षणी आपण आपल्याजवळ एक खूप चांगला मित्र असल्याची कल्पना करून त्या भावनेमध्ये राहू लागलो ना, त्या क्षणापासून आपलं लक्ष माझ्या आयुष्यात चांगला मित्रच नाही आहे याकडे बिलकुल जाणार नाही. आता आपल्या आयुष्यात खूप चांगले मित्र आपण आकर्षित करू. आणि हे एक साधं सूत्र आहे जे असंच प्रत्येक गोष्टीबाबत लागू होतं आपल्या आयुष्यात आणि ते फक्त आपल्याला लागू करून घ्यायचं आहे, जमवायचं आहे अगदी जाणीवपूर्वक.
श्री विष्णु नारायण गोविंदा.
श्री विष्णू नारायण गोविंदा.
श्री
ए मैत्रिणींनो, असाच करायचा असतो ना मुळ्याचा पराठा? मी पहिल्यांदाच केला आहे हां. म्हणजे काय झालं होतं, मुळा आणल्यानंतर काही दिवस मी आहोंना डब्यामध्ये गाजर काकडीसोबत सलाडमध्ये देत होते.
श्री केशवा मुरलीधरा दीननाथ प्रभु पालनहारा.
आहो बोलले नको देऊ असा कच्चा, याचा काहीतरी पराठा वगैरे बनव. मग मी रेसिपी पाहिली कोणती तरी, पाहिल्या खूप साऱ्या आणि स्वतः करताना मात्र काहीतरी वेगळंच केलं मी हां. म्हणजे हा काही जो काही मी सध्या चाट मसाला वगैरे ॲड करते, लाल तिखट, हिरवी मिरची, तेल आणि धने जिरे पावडर नव्हती म्हणून गरम मसाला ॲड केला. तर असाच करतात ना. अजून काही यामध्ये करेक्शन असेल आणि अजून छान बनवता आला म्हणजे तुम्हाला येत असेल तर मला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा की मी यामध्ये काय इम्प्रूव्हमेंट करू शकते. बाकी काय की त्या बऱ्याच रेसिपीजमध्ये असं दाखवलं होतं की तो मुळानं किसून घेतल्यानंतर पिळून घेतला होता.
पण मला असं वाटलं की पिळल्यानंतर काय राहणार यामध्ये, मुळ्यातलं जे काही जीवनसत्व आहे ते रसामधून निघून जाणार. म्हणून मग मी तो पिळला नाही. पिळण्याच्या ऐवजी कढाईमध्ये तेलामध्ये तुम्ही बघितलं ना, मिरची वगैरे टाकून मी छान त्यामधलं पाणी आटेपर्यंत मुरवून घेतला होता. तू जिरा वॉटर कशा पद्धतीने घेते म्हणून विचारलं गेलं होतं, म्हणून म्हटलं चला आज दाखवूया आपण. तर रात्री ग्लासमध्ये ना असं जिरा भिजत घालायचा. ॲक्च्युली हे जे पाणी आहे ना ते डायरेक्ट गाळून पिलं तरी चालेल, पण मी थोडंसं ते उकळवून घेतलं, थंड करून पुन्हा गाळून आता हे प्यायचं. म्हणजे आता मी गाळून ठेवते, हे थोड्या वेळाने थंड झालं ना म्हणजे स्वयंपाक करत करत एक घोट घोट पित राहायचं. ज्यांना वेट कमी करायचं आहे त्यांच्यासाठी बेस्ट सोल्युशन आहे हे, आणि आपल्या स्वयंपाकघरातलं घरगुती सोल्युशन. तर हे बघा अशा पद्धतीनं आता माझी फ्लॉवरची भाजीसुद्धा करून झालेली आहे. बिना पाण्याची ही फ्लॉवरची भाजी, आ हा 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 काय लागते हो, मस्त. चपात्या झाल्यानंतर त्याच तव्यामध्ये असा हा मुळ्याचा पराठा बनवला. मला असं वाटतंय की मुळा अजून थोडासा मी परतवून घ्यायला हवा होता, कारण सारण थोडंसं म्हणजे हे जे काही स्टफिंग मी बनवलं आहे ना थोडंसं ओलं ओलं होतं, त्यामुळे अशा पद्धतीने पराठा फाटलेला आहे. पण खूप टेस्टी लागतोय बरं का. जसा आलू पराठा लागतो ना छान सॉफ्ट, तसाच हा अगदी झालेला होता. असा हा मस्त साजूक तुपात भाजलेला मुळ्याचा पराठा. खूप सारी कोथिंबीरसुद्धा मी टाकली आहे यामध्ये. नंतर चाट मसाला टाका आठवणीनं, छान चव येते पराठ्यांना. बरं, मला या तव्याबद्दलही विचारलं गेलं होतं, तर बघू शकता तुम्ही पराठे, चपात्या म्हणजेच पोळ्या किती छान होतात या तव्यामध्ये.
पहिल्यांदा केलाय मी हा पराठा.
हम्म.
खरं खरं सांगायचं, उगाच कॅमेरा ऑन केलाय म्हणून हा हू नाही करायचं.
नाही नाही, वाटत नाही मुळीचा पराठा आहे.
सिरियसली
नाही.
चांगला लागतो ना?
मस्त.
दही लागलंच नाही राव माझ्याकडून आज.
थोडा वेळ लागेल.
हो, कारण थंडी आहे आणि रात्री लेट लावलं.
हम्म.
चला, माझा पराठा भाजतोय.
चक्र पीतांबरा मधुसूदना प्रभु जगपाला.
श्रीशङ्ख चक्र पीतांबरा मधुसूदन.
पाहिलं पहाटे उठण्याचे फायदे. अजून दिवस उजाडतोय तोपर्यंत ब्रेकफास्ट आणि टिफिन, दिवसभराचा सगळा स्वयंपाक, सगळ्यात महत्त्वाचं काम झालेलं आहे. आता इथून पुढे स्वतःची अंघोळ, व्यायाम, देवपूजा आणि नंतर मग ऑफिस वर्क स्टार्ट करायचं. थोडंसं असं हे प्लॅनिंग केलं ना की छान जमतं.
या अगारोच्या इलेक्ट्रिक स्पिन स्क्रबरनी मी रोजच असं ओटा क्लीन नाही करत बरं का. म्हणजे जेव्हा खूप काही घाण झालेलं असतो किंवा आठवड्यातून एकदा किंवा दोनदा असं मी आता रुटीन ठेवलं आहे, कारण याने खरंच छान निघते त्या प्रेशरनी आणि सर्क्युलर मोशनमुळे. तर मी सकाळी सकाळी जेव्हा स्वयंपाक होतो तेव्हा पटकन ओटा क्लीन करत नाही, तो लिटरली अकरा बारा वाजेपर्यंत तसाच असतो. कारण एकतर हब थंड झाल्यानंतर तो क्लीन करायचा असतो आणि आमचं माझा आणि प्रितीशचा ब्रेकफास्ट हा नंतर गरम होतो, मग चहा बनतो कधी कधी, आणि कविता येऊन गेल्यानंतर प्रॉपर प्रॉपर हा जो काही सिंक आहे आतमधला हा रिकामा झालेला असतो आणि मगच त्यानंतरच मी हा क्लीन करायला घेते. तर छान आहे हा, मला आवडला स्क्रबर. मला एक कॉमेंट होती की म्हणे इतका वेळ असतो का आपल्याकडे, म्हणजे मला समजत नाही की याला असं कितीसा वेळ लागतोय. खरं तर या स्पिनरसाठी, म्हणजे हा जो काही इलेक्ट्रिक स्क्रब स्पिनर आहे, याला अडकवण्यासाठी एक त्यांनी ना स्टँडसारखं दिलेलं आहे. आता ते मी लावून घेईन वॉलला, म्हणजे काही जेव्हा लागेल तेव्हा तो पटकन इझिली आपल्याला काढता येईल आणि वापरता येईल. बघू शकता आता माझा किचन ओटा किती छान क्लीन झाला. चला डायरेक्ट संध्याकाळी भेटतीये मी आता. इतकं इतकं लेट झालं ना मला आज की मला सुचत नाही आहे की मी आता स्वयंपाक करू की स्वतःचं आवरू, हळदी कुंकूला जाऊ की काय करू. कारण आहोंना आल्या आल्या खायला हवं असतं, भूक लागलेली असते आणि तसे तर मलाही भूक लागली आहे, पण हळदी कुंकूला गेल्यानंतर काय ना काय तिथे नाश्ता मिळतो, तो मी खाऊ शकते, पण घरच्यांचं काय. पण नाही, मी काय करणार आहे आता, कपडे पहिल्यांदा घड्या घालून ठेवून देणार, हे सगळ्यात मोठं काम असतं. हे झालं ना की जरा घर बरं वाटतं, व्यवस्थित वाटतं, नाहीतर अस्ताव्यस्त तसेच कपडे पडलेले असतात. आणि त्यानंतर लगेच अर्धा स्वयंपाक करून घेणार आणि भाकरी मागे ठेवणार, गरमागरम भाकरी आहो आल्यानंतर देणार. आणि तसंही आज आहो जवळपास दोन तास उशिरा येणार आहे, त्यामुळं मला हा एक्स्ट्राचा टाईम मिळालेला आहे. म्हणजेच माझा आवरूनही होईल, हळदी कुंकू होईल आणि स्वयंपाकसुद्धा होईल. हे साग सगळा काही प्लॅनिंग करत करत, डोक्यात विचार करत करत हे कपडे घडी घातले मी.
थोडंफार ट्राय करते की काही सिनेमॅटिक घेता येते का, की हे <laughs> रोपमध्ये आलं. ॲक्च्युली मी कॅमेरा सेट करत होते, ते मध्ये आलं म्हणून मी तसंच ठेवून दिलं. तर हे बघा, मी ना चक्क मैत्रिणींना ग्रुपवर आमचा मेसेज सुरू होता तिघी चौघींचा की साडी नेसूनच जायचं. आता मी इतरांना साडी नेसायला सांगितलंय हा, आणि मी स्वतः मात्र ड्रेसमध्ये आहे. आता मला पाहायचे आहे की कोण कोण साडी नेसून येतंय पाहायचंय आणि कोण काय रिॲक्शन देतंय. हं? कारण <laughs> कारण मीच सांगितले साडी नेसायला आणि मीच नेसलेली नाही आहे. कारण आज खरंच मला खूप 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 काम होतं. लेट कामाला रात्रीच्या मी स माझी जी काही संध्याकाळचं आपलं हे सगळं रुटीन असतं ना त्याला सुरुवात केली, त्यामुळे साडी मी स्किप केली आज, उद्या नक्की नेसणार आहे. आणि खरं तर मला ना एक सत्यनारायणमधून आणलेल्या साडीचा ना छानसा एक लुक क्रिएट करायचा होता. ॲक्च्युली लुक म्हणता येणार नाही, साधीच साधीच साडी आहे ती, पण सुंदर आहे, सिम्पल असून पण छान आहे ती. जशी ब्लॅक साडी स्वस्तात मस्त होती तशीच ही पण आहे, थोडी ही कॉस्टली आहे. पण तिचं एक छानसं असं ठरवलं होतं की त्याला काय ज्वेलरी मॅच होती बघूया, एक छानसा व्हिडिओ करूया.
म्हणजे सत्यनारायणलाही टॅग करता येईल. आता त्यांनी काय मला याचे पैसे नाही दिलेले या टॅगिंगचे, बट तरीसुद्धा त्यांना कुठेतरी आशा आहे की हा मॅडम घेऊन गेलेत साड्या, तर त्याचा एक व्हिडिओ बनवतील. तर तसंच काहीसं करायचं होतं, त्याच्यावरती रील वगैरे मला शूट करायचे होते, पण नाही झालं. आणि म्हणूनच मग मी हा शॉर्टकट मारलाय आणि साडीसारखाच दिसणारा हा ड्रेस घातलाय. आता हा ड्रेस घालण्याचं पण एक रिझन आहे, ते म्हणजे याला ना मी काहीतरी पाक मागच्या वेळेला खाल्लं होतं, त्याचा डाग पडलाय आणि हे मी ड्रायक्लीनला द्यायचं म्हटलं होतं त्यावेळेला, तर ते मी विसरून गेली आहे. ते आठवलं मला अचानक, म्हटलं चला हा ड्रेस, पिंक ड्रेस, हे दोन मला ड्रायक्लीनला द्यायचे आहेत, काही साड्या इस्त्रीला द्यायचे आहेत. या निमित्तानं उद्या उद्या माझी सुट्टी आहे, आहोंचीही सुट्टी आहे, कारण मी पुन्हा गायनॅकच्या भेटीला चालली आहे. तर उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला कळेल की मी का गायनॅककडे पुन्हा चालली आहे, माझा इश्यू कुठपर्यंत आलेला आहे आत्ता, म्हणजे काय काय सॉल्व्ह झालं आहे किंवा काय आत्ता आहे, कुठल्या स्टेजमध्ये आहे माझी ट्रीटमेंट, हे सारं काही मी शेअर करणार आहे उद्याच्या व्हिडिओमध्ये, कारण उद्या आम्ही जाणार आहोत दीनानाथला, तोही नक्की बघा. आणि चला आता आठला काहीतरी पाच वगैरे कमी आहेत, भाकरी करणं फक्त बाकी आहे. दिवाला दिवाही आज लावलेला नाहीये, चला पटकन लावून घेऊया.
श्री विष्णू नारायण गोविंदा.
श्री
तुम्हाला मी म्हटलं होतं ना, मी साडी नेसून यायला सांगितलं सगळ्यांना. माझी साडी कशी दिसते मनीषा?
मी नाही, मी कटते.
मनीषा कशी दिसते माझी साडी?
मी येणार नाही, मी येणार नाही.
मी घेणार आहे तुला, मी घेणार आहे.
मला किती मला
ही ना आत्या झाली आहे, ही आत्या झाली आहे. आणि बघा खुशी बघा, चेहऱ्यावरची खुशी बघा.
हा ही बघ मिठाई. पण तू असं नाही, तू छान नाही केलंस हे. मी आल्यावर किती थकले होते तरी मी तू म्हंटल म्हणून साडी घातली.
ऐक, माझी एवढी दहशत आहे.
नाही तू नाही, मला पहिलं घे, जाऊ दे, घे माझा दादा कुठे आहे माझा?
उद्या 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 चल की, आत तरी चल की.
हे झालंय का तुमचं? बघा त्यांनी पण साडी.
ए दा, ऐक ऐक ना ऐक ना, दादा आलाच नाही अजून आज.
हा मग दादाच्या हिस्साची मिठाई घे.
हा
थांब, मी आर्याची मम्मी आलीच आहे, तू कर तुझे शॉर्ट.
आर्याच्या मम्मीने, ए आर्याच्या मम्मीने साडी नेसली आहे. आई
तिच्यासाठी परत दहा मिनिट थांबू नाही.
मला मला नाही घेऊन जाणार मग तुम्ही दोघी.
नाही नाही नाही, तुला साडीच घालावं लागेल.
मी क्लास संपल्यावर साडे घातली.
मी पण ती म्हणजे अशी साधी सिंपल जी लवकर हे होईल ते घ्या म्हटलं.
आई किती ग गोड मैत्रिणी आहेत माझ्या ग, किती गोड मैत्रिणी आहेत या.
नाही पहिले घे ना, तू चेंज कर.
उद्या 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 प्लीज प्लीज.
ती अंजली पण येत आहे, तिचं पण आवरायचंच आहे तुला दहा मिनिट.
अगं आज मी लेट, मला लेट झालं ग स्टार्ट.
इतकं मेकअप छान झालंय तुझं, मस्त साडी जमते तुला.
नाही ग, स्टार्ट करायला काम माझं लेट झालं ग, तरी भाकरी बाकी आहेत अजून माहितीये. चल दे मिठाई दे. आत्तूबाई आत्तूबाई मिठाई द्या.
बाई इतका वेगळा फील आहे आत्या, म्हणजे दहा वर्ष वय वाढल्यासारखं.
सिरियसली होतंय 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 होतंय.
मनीषा दीदी, मामी, वहिनी सगळं झालं होतं. आणि आत्या, आत्या एकदम आत्या म्हणजे भारीच वाटते एकदम भारी भारी.
Congratulation, Celebration.
Thank you.
बस झालं एवढंच, बस झालं.
हे हे घे ना दादाचं आणि याचं घे, प्रितेशचं पण काढून ठेव.
बरं हातावरतीच दे.
मिठाई कोण खात, डिश घ्यायची असती नाही कधी, नाही तर मीच आणली असती.
हम्म. अगं कॅमेरा ऑन आहे ना, तुम्ही मला झापाल म्हणून मी कॅमेरा ऑन केलाय. <laughs> चला लगेच चला. ही एक साडी, मी दोन साडी, ही तीन साडी आणि अंजली पण साडी.
हॅलो, दोन साडी वगैरे नाही हा, खोटी खोटी खोटी.
काकू साडी सारखं आहे की नाही ड्रेस? साडी सारखाच आहे की नाही?
नाही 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 ड्रेस.
झूम झूम गाऊं मैं एरी सखी, झूम झूम गाऊं मैं एरी सखी.
ठीक आहे.
हो तिच्या साडीनुसार बघ. तू साडी घातलीस तर तुला भेटला असतं साडी.
हो अय्या, म्हणजे साडी नाही म्हणजे काय आता तू मला वाण नाही देणार का? एवढी ना इन्साफी करणार आहे, एवढी ना इन्साफी करणार आहेस तू?
आम्ही तुझ्या याच्यासाठी स्पेशल साडी घातली होती.
हा मग एक एक काम करा, एक साडी द्या पटकन, येते नेसून.
अंबर बदरा छाए, मोरवा भी नाचे गाए, कोयल भी गीत गाए, मिलन के सखी झूम झूम जाऊं मैं एरी सखी.
मनीषा, ए मनीषा, हा दाखव दाखव.
आमचा नाश्ता दाखव ग आमचा.
कचोरी, सामोसे या अनहेल्दी आयटमपेक्षा प्रियांका आणि मनीषाने छान असे हेल्दी स्नॅक्स ठेवलेले होते. लगेच खाऊन घेतलं मी तिथेच, टेस्टी होते अगदी.
ए, कोणाचं छान आहे बघूया.
माझ्या साडीवर मॅचिंग.
बघू बघू. अगं हा, तुला आजचा आजच्या साडीवर मॅचिंग आहे. सगळ्यात सुंदर माझं आहे काय? नाही ग, सगळ्यांचं छान आहे ग,
हम्म, खरंच छान आहे.
नाही, छान आहे तुझं.
सगळ्यांचं छान.
मी
मनीषा आम्हाला आज तू झालेल्याची पार्टी देणार आहे आणि त्यासाठी आम्ही हे रेकॉर्ड करतोय ऑन कॅमेरा.
हा अच्छा, कधी द्यायची आहे party? Place and destination, place, date, time.
आम्हाला तू घरी बोलवून दिलीस तरी चालेल.
नाही नाही घरी नाही, मी रोजच बनवते, नको.
मला मला नाही, मला कॉल करा.
स्कायडेक जाऊ, छान आहे मस्त.
पण चला मी जाते का, मला भाकरी करायची.
भाकरी करायची आहे
काय येणार आहे तुम्ही करू लागायला?
शुभांगीला, दोन तासापासून भाकरी करायची आहे.
भाकरी करायच्या. हा ते
अगं खरंच करायचे.
शुभांगीला दोन तासापासून भाकरी करायची आहे आणि आपल्या तीनही विंग मध्ये माहिती झालेलं आहे की तिला तीन भाकरी करायची आहे.
किती आणि आणि किती करायचे? तीन भाकरी करायचे.
दोन.
ओनली दोन,
आता आपण खाऊन आलोय ना, म्हणून आता दोनच.
ओनली दोन.
प्रितीश काय खाणार आहे? तुम्ही दोघे दोन आणि तो
नाही नाही, मी नाही खाणार आता.
मला
तीन भाकरी.
तुम्हाला पण हव्या? वीस पंचवीस रुपये एक.
मला चालेल
मैत्रिणींसाठी पाच रुपये
अरे यार,
चालेल चालेल.
डिस्काउंट, पाच रुपये डिस्काउंट.
तुझे अगं नुसतं व्हिडिओ बघून बघून नको आम्हाला, प्रत्यक्षात खायचे तुझ्या फुललेल्या भाकरी.
पण मम्मीला अजून डबल काहीतरी द्यावं लागेल. नाही नाही ए नाही, एका बाउलमध्ये
नक्की नक्की नक्की.
पोटातले कावळे वरडून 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 शांत नाही, सुकून गेले, सुकून गेले.
शांत झाले असतील ना? हम्म? हे बघा, एक भाकरी भाजली ऑलरेडी, भाजली ऑलरेडी.
लय भूक लागली.
आता ही दुसरी गरम गरम भाजतीये.
हा, इकडं काय? हा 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 बढिया.
अरे त्याला कोथिंबीर टाकायची, थांब.
टाका. पेरा, कोथिंबीर पेरा.
अंजली म्हणत होती कशाला फोडणी दिलीस, किती खमंग वास येत होता. म्हटलं माझी इमर्जन्सी मधली ठरलेली भाजी आहे ही. हं? काय आहे तर बटाटा केलाय मी, हे बघा. आणि असा हा ना रस्सा बटाट्याचा, जस्ट लसूण आणि शेंगदाण्याचं कूट घातलेला, मस्त लागतो. आहा हा हा हा
वाव. भाकरीच हॉटेल टाकूया का? ओनली भाकरी.
हा. खूप दिवसांनी असं झालंय की लिटरली नऊ वीस ला जेवतायत आहो. तर मी जेवायचं की नाही याचा विचार करतीये. पण कसं आहे, भाजीचा इतका खरंच खमंग सुगंध यायला लागलाय ना की जेवायची इच्छा झाली आहे.
हम्म. चिकट भात. हा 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 हा.
चिकट भात आहे की <laughs> चिकट भात म्हणजे यांना आवडत नाही म्हणून असं. चला मग आता एक भाकरी बाकी आहे, फक्त भाजायची बाकी आहे, तयार करून ठेवली आहे. आणि मग नंतर ही भट्टी आजच्या दिवसासाठी बंद होणार. उद्या आहे गणेश जयंती. हां, तर मी दीनानाथला निघाली आहेच, तर तिथं मंगेशाचा छान असा टेम्पल आहे, पण तिथं शूट करायला देत नाही, तरी पण मी चोरून थोडंसं शूट करणार, दर्शन करणार आणि घरी येऊन पण गणेश जयंतीची सकाळीच मला लवकर पूजा करावी लागेल जायच्या अगोदर, आणि आल्यानंतर बाकीची पूजा. तर तुम्ही काय काय करणार आहात गणेश जयंतीला नक्की सांगा कॉमेंटमध्ये. चलो ठेवूया मग हा व्हिडिओ आता एंड करूया, कारण भाजीचा इतका छान असा सुगंध यायला लागलाय ना की आता मलाही जेवायची इच्छा झाली आहे. नाहीतर मी जेवणार नव्हते, फक्त भात खायचं ठरवलं होता, पण आता थोडीशी अर्धी भाकरीही खाते. हं? चला बाय.